छत्रपती शिवाजी महाराज त्या शंकाचं मला जर निरसन येणार दोन तीन दिवसात नाही झालं तर माझं नऊ तारखेला या ठिकाणी ठेव आंदोलन होणार कारण माझ्या काही अस्मितेचा प्रश्न आहे दादा तुम्ही मला म्हणताय की नेहमी गेलेले हाऊ माझं अख्खा आयुष्य केलं मराठा समाजामध्ये के काम करून तुम्ही महामदेशमुखना विचारा डॉक्टर साळुकेना विचारा श्रीमंत पावकाट्याना विचारा दादा गाय प्रवीण दादा गाय कोणना विचारा तुम्ही खेडेकर साहेबांना विचारा तुम्ही सुनील बाप्पा मोरेला विचारा माझा आखं आयुष्य केलं आणि तुम्ही माझ्यावर आरोप करता मी घेण्या गेलेला आहे माझी एक बाजू चुकीची काय शंका उपस्थित केली तुमचं काम आहे मला फोन करायचं किंवा कुणामार्फत तरी निरोप द्यायचं काय अण्णा तुझं काय म्हण तुमची बार्शीतली सभा ह्या अण्णा शिंदेने घेतलेली आहे संपूर्ण बार्शी तालुक्याला माहिती आहे आणि तुमचं माझंच बोलणं झालं होतं सोलापूरमध्ये आदरणीय माउली पवारच्या नेतृत्वात हे तर तुम्हाला मान्य आहे दादा मग मी एवढा सच्चा कार्यकर्ता नसताना तुम्ही मला आर एस एसच्या बरोबर कशाला मांडीला मांडे लावून बसतात म्हणजे ह्याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाही पण कशाला राजकारण आणता तुम्ही मी माझ्या समाजाची पायिक काय त्यामुळे मी माझ्या समाजाची इमानदारी त्याची जो समाजाची इमानदारी असतो तोच बोलतो ह्याच्यामध्ये कुणी मला त्या भारतकर महाराजासारखं किंवा ह्याच्यासारखं ह्याच्यामध्ये मला तिकडे टाकलायचं नाही मी मराठा आहे मराठ्याचाच राहणार आहे ह्याचा अर्थ माझा म्हणून दादा रंगे पाटलाला विरोध नाही ती माझा नेता आहे तो नेताच राहणार आहे तो मराठा समाजाच्या हक्कासाठी लढतो आज त्या माणसाला जो उठता येत नाही त्या माणसाची अवस्था बेकार आहे शरीर साथ देत नाही आणि एवढं सगळं असताना सुद्धा ते समाजासाठी लढतात आणि मी त्यांच्या सोबत आहे मी काही शंका उपस्थित केल्या म्हणून माझ्याबद्दल काही विरोधी भूमिका घेऊन काही मी पूर्वीच्या काळात आमदारांना इतका पाठिंबा दिला म्हणून माझ्यावरती जे आरोप करायचे त्या आमदारावरती पण आरोप करायचे किंवा डायरेक्ट देवेंद्र फडणवीस आरोप करायचे जे सत्य आहे ते सत्य बोला तुम्ही त्याची चौकशी करा मी नंतर मेजेवर आरोप करा दादा एवढीच माझी तुम्हाला हा दोन रुपये करायची विनंती आहे जेल ते जे बरं